Audio Jungle. Pathardi शहरामध्ये मावा आणि सुगंधित तंबाखू विक्रेत्यांवर गुन्हा शाखेची कारवाई झाली असून आरोपीकडून 2,59,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळेस घटना ठिकाणाहून मुद्देमालासहित विविध रंगाचे सुगंधित तंबाखूचे 74 पुडे, 50 किलो तंबाखू आणि सुपारी मिश्रित मावा, 10 किलो बारीक सुपारी, एक इलेक्ट्रिक लोखंडी मशीन आणि प्लास्टिक पुड्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तपास पथकानं ताब्यातील आरोपीकडे जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाच्या मालकीबाबत विचारपूस केली असता त्याने जप्त केलेला मुद्देमाल बाळासाहेब शंकर सोनटक्के, राहणार सोनटक्के वस्ती पाथर्डी यांच्या मालकीचा असून त्यांनी सुगंधित तंबाखू ही प्रेम मिश्रा, राहणार अहमदाबाद, गुजरात यांच्याकडून विकत घेतली असल्याबाबत माहिती सांगितली. या नमूद केलेल्या आरोपीविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनच्या गुन्हा क्रमांक 60/2025 BNS 2023चे कलम 123, 223, 274, 275, 3, 5 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करीत आहेत.
Audio Jungle.